नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कपिल घोडके इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच गट क ची मुख्य झालेली आहे आणि मग गट क मुख्य नंतर आता महत्त्वाचा टप्पा जो म्हणजे Skill Test. तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये स्किल टेस्टचं महत्त्व अधोरेखित केलेलंच आहे. तर स्किल टेस्टसाठी प्रॅक्टिस कुठं करावा किंवा कोणत्या पद्धतीनं करावी याच्याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम होता. त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण प्रयत्न केलेला आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीनं स्वतःचे टायपिंग प्रॅक्टिस सेंटर सुरू केलेलं आहे. तर आपण इथे पाहू शकता की इन्फिनिटीनं एक सुसज्ज लॅब बनवलेली आहे जी स्पेशियस आहे मस्त. यामध्ये आपल्याला जे टी सी एसचं जे सॉफ्टवेअर असतं तशाच प्रकारचं सॉफ्टवेअर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी तंतोतंत मिळतं जुळतं सॉफ्टवेअर बनवण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, याचाच आपण आता लाईव्ह डेमो पण दाखवणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता की इथं वेगवेगळ्या प्रकारचे कीबोर्ड दिलेले आहेत, जे मी व्हिडिओमध्ये सांगतो की प्रत्येक कीबोर्डचा आपल्याला प्रॅक्टिस असावा. इथे आपण लिनोवोचा पण कीबोर्ड दिलेला आहे जो बावीस मध्ये सगळीकडे यूज केलेला. आपल्याकडे फ्लॅट पासून मोठ्या बटनांपर्यंत सर्व प्रकारचे कीबोर्ड आहेत आणि जे आपलं सॉफ्टवेअर आहे ते सुद्धा आपण पूर्णपणे टी सी एसच्याच धर्तीवरती बनवलेलं सॉफ्टवेअर आहे. आपण पाहू शकता, याचा लाईव्ह डेमो आपण सुरू करतोय. तर याचं सर हे विद्यार्थी मित्रांनो पाहू शकता, हे याचं लॉग इन पेज आहे. आपल्याकडे मराठी आणि इंग्लिश दोन्हीसाठी प्रॅक्टिस सेंटर आहे. तर इथं मी लॉग इन करतो आता. यामध्ये पाहू शकता इथे आपले सुरुवातीला आपण लेसन सिलेक्ट करू शकतो. जर आपण लेसन सुरुवातीचा करतोय तर one point one lesson select केल्यानंतर इथं आपल्याला लेसन दिसेल, जो इथं आपल्याला प्रॅक्टिस करायचे. इथं आपल्याला काउंट सांगेल की बाबा तुम्हाला किती वेळा तो टाईप करायचा आहे आणि हा काउंट पूर्ण झाल्यानंतर इथे झिरो होईल. त्याच्यानंतर आपण सबमिट केल्यानंतर तुमचा नेक्स्ट लेसन येईल. म्हणजे हे प्रोसेस जी आहे पूर्ण ऑटोमेटेड असल्यासारखे, तुम्हाला फक्त लेसन बघायचं आहे आणि त्याची प्रॅक्टिस करायची. इथं सबमिट केल्यानंतर सम नेक्स्ट लेसन आपण घेतला टू पॉईंट, तर लगेच ले नेक्स्ट लेसन आलाय ज्यामध्ये इंग्लिशमध्ये आपल्याला वर्डची प्रॅक्टिस आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी आपण पुढच्या लेसनला जातो त्यावेळी आपल्याला छोट्या छोट्या फ्रेजेस आणि छोटे पॅसेजची प्रॅक्टिस करता येते. ज्यावेळेस आपले लेसन कंप्लीट होतात त्यावेळी आपल्याकडे स्पीडचा पॅसेज सुरू होतात. हा जो आहे पॅसेज हा अनलिमिटेड टाइमसाठी आहे आणि आपण इकडे पाहून इकडे टाईप करतोय, पण आत्ता सध्या आपल्याकडे जे आहे आता टी सी एसचा जो पॅटर्न आहे, जो आपण दोन विंडोमध्ये म्हणतो, तो आपल्याकडे अंडर डेव्हलपमेंटमध्ये आहे आणि जोपर्यंत तुमचे लेसन पूर्ण होतील, म्हणजे नाईन्टी फाय पर्सेंट तो पूर्ण झालेला आहे, थोडेसे बग आहेत, ते बग काढल्यानंतर एक आठवड्याभराच्याच अवधीमध्ये तो आपल्याला वापरण्यासाठी येणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचे जोपर्यंत लेसन पूर्ण होतील तोपर्यंत तो पॅसेजचा जो पॅटर्न आहे तो आपल्याकडे आलेला असेल. यामध्ये तुम्ही पाहू शकता की अनलिमिटेड पॅसेज अवेलेबल आहेत आपल्याकडे. यांचा जो डेटाबेस असतो पॅसेजचा तो अनलिमिटेड आहे आणि यामध्ये स्पीड अनलिमिटेड आणि स्पीड सेवन मिनिट. यामध्ये जर पाहिलं तुम्ही इथं काउंटर जो आहे तो उलटा काउंटर सेट होईल. आता गेट रेडीसाठी टायमर सेट आहे, हा उलटा काउंटर सात मिनिटाचा आहे. इथं आपण थर्टीचे पॅसेज पाहिले. याचप्रमाणे आपल्याकडं प्रॅक्टिससाठी इंग्लिश फोर्टी आणि इंग्लिश फिफ्टीचे सुद्धा पॅसेज अवेलेबल आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. हे हा जो आहे तो आपला इंग्लिश फोर्टीचा पॅसेज आहे जो आपण सात मिनिटांमध्ये पूर्ण करायचा आहे. असेच इथे इंग्लिश फोर्टीचा सुद्धा आपला जो डेटाबेस आहे तो बराच मोठा आहे, त्यामुळं तुम्ही दोन महिने जरी प्रॅक्टिस केली तरी तुम्हाला एक पॅसेज रिपीट येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. हा आपला इथला मेन पॉईंट आहे. आणि आपला जे इंटरफेस इथं सुद्धा बघू शकता तुम्ही, इथं इंटरफेस बघितला तरी तुम्हाला इथं सुद्धा स्क्रोल करावं लागतंय ज्यावेळी आपण फॉन्ट साईज वाढवतो, त्यामुळे तुम्हाला इथे प्रॅक्टिस होऊन जाईल स्क्रोलची. आणि ज्यावेळी दोन विंडोचा ज्यावेळेस आपला इंटरफेस येईल त्यावेळी तर इश्यूच नाहीये. त्याच्यानंतर आपण इंग्लिश फिफ्टीचे पॅसेज बघूयात. इंग्लिश फिफ्टी आपल्याला रिक्वायर्ड नाहीये, पण आपण अधिकची प्रॅक्टिस म्हणून इंग्लिश फिफ्टीचा पॅसेज प्रॅक्टिस करू शकतो, जेणेकरून आपला कॉन्फिडन्स वाढेल की बाबा जर आपण फिफ्टीचा पूर्ण करतोय तर फोर्टी इंग्लिश आपल्याला शंभर टक्के होणारच आहे. तर प्रॅक्टिससाठी म्हणून आपण इंग्लिश फिफ्टीचा सुद्धा डेटाबेस अवेलेबल केलेला आहे. आता याच्यानंतर मराठीचा, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की हे मराठीचं लेसन आपण टाकतोय. आता लेसन आलेले आहेत पण इथे मराठी टाईप नाही होत आहे, कारण आपण जे आपल्याला रेमिंग्टन मराठी भाषा सिलेक्ट करायची असते ती केलेली नाहीये. तर इथं I S M V six on केल्यानंतर इथं मराठी आणि रेमिंग्टन मराठी आपण सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर आपण इथं आल्यानंतर स्क्रोल लॉक बटनाचा यूज करतो, ज्यामुळे आपली भाषा चेंज होईल मराठीमध्ये. तर त्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस टाईप करतो आपण त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की मराठी लँग्वेजमध्ये हे टाईप होत आहे. असेच मराठीचे पूर्ण लेसन आहेत ज्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा रोची ओळख होईल, म्हणजे आपण जो होम रो म्हणतो, अप्पर रो, लोअर रो, त्याच्यानंतर shift key, shift plus home row चालू होईल. हे सगळे लेसन झाल्यानंतर आपला पॅसेज सुरुवात होईल. म्हणजे यामध्ये असेच प्रत्येक शब्दाची प्रॅक्टिस, हा वर्ड जो आहे तो तीस वेळा टाईप करायचा. हा तीस वेळा टाईप केल्यानंतर इथं जे सबमिट बटन आहे ते क्लिक केल्यानंतर तुमचा ऑटोमॅटिक नेक्स्ट लेसन येत जाईल. मराठीमध्ये सुद्धा जे आपले ऑलरेडी जे लेसन संपल्यानंतर पॅसेजेस आहेत ते पॅसेज असं आपल्याकडे हे जो हा जो आहे हा मराठी थर्टीचा पॅसेज आहे, इथं आपण टाईप करू शकतो. हा टाइम आपण अनलिमिटेड ठेवलेला आहे, त्यामुळे हे काउंटर जे आहे ते झिरो पासून स्टार्ट होतंय. ज्यावेळी आपण स्पीड पॅसेज करतोय त्यावेळेस हे काउंटर आहे ते सात पासून उलट चालू होतं. यामध्येच आपल्याकडे मराठी फोर्टी आपल्याला रिक्वायर्ड नाहीये, पण आपल्याला प्रॅक्टिससाठी म्हणून आपल्याकडे मराठी फोर्टीचा सुद्धा डेटाबेस अवेलेबल आहे. तर इथं पाहू शकता आपण की आपल्याला मराठी फोर्टीचा आता पॅसेज आलेला आहे आणि यामध्ये सुद्धा आपला डेटाबेस जो आहे तर तो खूप मोठा आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला पॅसेजची कमतरता नाही येणार. म्हणजे काही ठिकाणी काय होतं की पॅसेजचा डेटाबेस असतो तो छोटा असतो, म्हणजे एक आठवडाभर पॅसेज मारल्यानंतर पुरा पुन्हा पॅसेज रिपीट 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 व्हायला चालू होतात. ही गोष्ट इथे नाही होणार, कारण आपल्याकडे डेटाबेस जो आहे तो खूप मोठा आहे. आणि मराठीमध्ये सुद्धा जी दोन विंडोची आपण सांगितली जी येणार आहे ती आपल्याकडे आठवड्याभरात येणार आहे आणि ती पूर्णपणे आपण आयोगाप्रमाणेच बनवून घेतलेली आहे. ठीक आहे, तर आपण पाहू शकता ही सुसज्ज लॅब आहे, ज्यामध्ये आपल्यावरती पीसी वरती सगळीकडे कीबोर्ड वगैरे आहेत सिस्टीम मध्ये, तुम्ही पाहू शकता सॉफ्टवेअर पण इन्स्टॉल्ड आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर इथे प्रॅक्टिस करायची असेल तर इन्फिनिटी अकॅडमीला एकदा व्हिजिट द्या. लिमिटेड स्लॉट्स अवेलेबल आहेत, त्यामुळे लवकरात लवकर ऍडमिशन घ्या असं मी सजेस्ट करेन. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता सुसज्ज लॅब पाहिली. या सुसज्ज लॅबचा तुम्हाला अनुभव घेण्यासाठी किंवा हे सॉफ्टवेअर ॲक्च्युअलमध्ये कसं वर्क करतं, तुमचे काही स्वतःचे क्वेश्चन्स असतील ते विचारण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीनं शनिवारी तेरा जानेवारी रोजी मोफत कार्यशाळा ठेवलेली आहे, ज्यामध्ये सर्वांना जो प्रवेश आहे तो मोफत असणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो गुगल फॉर्म दिलेला आहे तो फिल करून द्यायचा आहे आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर शनिवारी येऊन तुम्ही प्रत्यक्षात या गोष्टी बघू शकता. तर सर्वांनी व्हिजिट द्या. पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, पुणे.